यंदा 4 फेब्रुवारी 2025ला रथसप्तमी आहे. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवांचा जन्मदिवस म्हणून सुद्धा साजरी करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये रथसप्तमीची मांडणी, दूध उतू कसं जाऊ देणं या सगळ्या संदर्भातली माहिती आपण बघणार आहोत. फेब्रुवारी 2025 हा दिवस रथसप्तमी म्हणून साजरी केली जाते. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवाचा जन्म म्हणून सुद्धा साजरी करत आहे. आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची पूजा कशी करायची आणि त्याच्याबरोबर जे काही दूध आपण तापवतो तर ते ना उतू कसं जाऊ द्यायचं, त्यामागची काय कहाणी आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता उद्या रथसप्तमी आहे. रथसप्तमीच्या दिवशी देवऋषी कश्यप आणि देवी माता आदिती यांच्या पोटी सूर्यदेवाने जन्म घेतला. सूर्यदेव हे भगवान विष्णूंचं एक अवतार आहे, म्हणून तर आपण त्यांना सूर्यनारायण असं म्हणत असतो. आता सूर्याचा जन्मदिवस तो कसा साजरी करावा? खरं तर सूर्यांप्रती हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. सूर्य हा बलवान, बुद्धिवान, तेजवान आहे. सूर्यदेवाची ना उपासना केल्यावर आपल्यामध्येही त्यांचे गुण मिळतात. सूर्यदेवांचे जर गुण घ्यायचे असेल तर आपल्याला हा जन्मसुद्धा कमी पडेल. सगळ्या प्राणी मात्रांवर त्यांची कृपा आहे. जर सूर्यच उगवला नाही तर कसं होईल? म्हणून ह्या सूर्यदेवांची कृतज्ञता व्यक्त करून घेण्याचा रथसप्तमीचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. तर चला आपण बघूया की रथसप्तमीची मांडणी आणि पूजा कशी करावी. सर्वप्रथम रथसप्तमीच्या दिवशी सकाळी उठून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना एक तांब्या घ्या, त्याच्यामध्ये पाणी घ्या आणि हळद कुंकू टाका, लाल फूल अर्पण करा, पांढरे तीळ टाका आणि हे सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची त्याच्या रथामध्ये बसून पूजा केली जाते. जर तुमच्याकडे ते चित्र असेल जे इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे ते तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे ते नाही आहे म्हणून मी इथे सूर्य काढलेला आहे, हा रथ काढलेला आहे आणि त्याची आपल्याला पूजा करायची आहे. कुठलीही सेवा करताना मनात श्रद्धा आणि भाव असणं महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे जर फोटो भेटला तर आवर्जून तुम्ही तो फोटो घ्या, नाहीतर असं चित्र काढलं तरी चालेल. तर सूर्य जेव्हा रथामध्ये बसतो त्या रथाला 12 चाकं असतात. सूर्यदेवांचं सगळं 12 असतं. सूर्यदेव हे 12 राशीमध्ये प्रवेश करतात म्हणून 12 जो रथ आहे त्यांची चाकं 12 काढायची आहे. पण इथे मी 2च काढले आहे. जेव्हा तुम्ही त्याच्याबरोबर सूर्यदेवांसाठी जे घोडे आहे, रथामध्ये 7 घोडे असतात. आता मी इथे फक्त रथ काढला आहे. तुम्हाला जर ते पुस्तक भेटलं किंवा ती छोटीशी प्रतिमा तुम्हाला भेटली सूर्यदेवाची तर नक्कीच तुम्ही ती तिथे इथे ठेवू शकता. आता हे झाल्यावर सूर्यदेवांची उपासना करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावून घेतल्यावर दिव्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे.
रथसप्तमी म्हणजे साक्षात तेजाची पूजा करण्याची थोर परंपरा आहे. या दिवसाला सूर्याचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, कारण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने याचा संबंध देखील आहे आणि त्याची आपण जाणीव करून घेणे तेवढंच महत्त्वाचं आहे. या दिवशी सूर्य नवरात्रीची सुद्धा प्रथा आहे. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत सूर्याची पूजन, अर्चन, दान, धर्म, अर्घ्य, गंगा स्नान केले जाते. सूर्याच्या पूजेने, आराधनेने, दर्शनाने आपल्याला व्याधी, रोग, संकट, डोळ्यांचे, त्वचेचे, हाडांचे आजार सुद्धा कमी होतात, त्वचेचे रोग सुद्धा दूर होतात. सूर्य हा प्रकाश, तेजवान, उष्णता, सातत्य, परोपकार, सामर्थ्य यांचे प्रतीक आहे. आपल्याला जीवनातील अज्ञान, अंधार तो नाहीसा करतो. त्याची कृपा, सातत्य, परोपकाराचा आदर्श आपण देखील आत्मसात केला पाहिजे. अशी ही सूर्याची कहाणी आहे. सूर्याबद्दल सांगायला गेलं तर भरपूर काही आहे. सूर्यांप्रती फक्त आणि फक्त कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. आता आपण सूर्याला हात लावू शकत नाही, म्हणून ह्या सूर्याची हळद कुंकू अक्षदा लावून आपल्याला पूजा करायची आहे. सूर्याची उपासना, सूर्याची पूजा अतिशय साधी सोपी आहे, पण शेवटी मनात भाव असणे तेवढं महत्त्वाचं आहे. आता रथसप्तमीला सप्तमी सात धान्याचं देखील महत्त्व आहे. तुमच्याकडे हार असेल आणि जर तुमच्याकडे तो फोटो असेल तर नक्कीच तुम्ही त्या फोटोला सुद्धा फूल अर्पण करून घ्या. माझ्याकडे फोटो नाही आहे म्हणून मी इथे फक्त फुलं अर्पण करून घेते आहे. सूर्याला तांबड्या रंगाची फुलं भेटली तर अतिशय उत्तम, नाहीतर जेव्हा तुम्ही सूर्याला अर्घ्य देतात त्या तांब्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडेसे फुलं घ्यायचे आहेत. आता सात धान्य दान करायची खूप महत्त्वाची पद्धत आहे. आता बऱ्याच ठिकाणी असं असतं ना की एका पोळक्यामध्ये, एका सुगडामध्ये सात धान्य घेता, पण मी तुम्हाला सांगेल रथसप्तमीला दानाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. सात धान्य तुम्हाला दान करून घ्यायचे आहे. आता हे धान्य म्हणाल तर तुमच्या घरात जे उपलब्ध आहे ते कडधान्य तुम्हाला घ्यायचे आहे. मग त्याच्यामध्ये तूर डाळ असेल, मूग डाळ असेल, हरभरा डाळ असेल, साबुदाणा असेल, त्याच्याबरोबर चणे असेल किंवा तुमच्याकडे अजून जे धान्य असेल, कडधान्य असेल ते तुम्हाला इथे ठेवायचे आहे. तर आता हे सात धान्य मी ठेवून घेते. तर हे सात धान्य मी ठेवले आहे. सातवं तांदूळ असणार आहे. तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी जे तुमच्या घरात उपलब्ध आहे ते तुम्ही घेऊ शकता. आता या सप्तधान्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे, हळद कुंकू अक्षदा लावून. आता रथसप्तमीच्या दिवशी ही पूजा मांडणी करताना ओम घृणी सूर्याय नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करावा. आणि जे काही तुम्ही धान्य इथे ठेवलेले आहे सप्तधान्य, त्याची देखील तुम्हाला हळद कुंकू अक्षदा लावून पूजा करायची आहे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्य चालिसा, सूर्य अष्टकम किंवा आदित्य हृदय स्तोत्रम ह्या मंत्राचं तुम्ही मंत्र जप करू शकता, पठण करू शकता. आता हे सात धान्य आपण इथे ठेवल्यानंतर पूजेच्या ठिकाणी तिळाला खूप जास्त महत्त्व आहे. 7 धान्य ठेवून 8वं तुम्हाला पांढरी तीळ घ्यायची आहे. ही पांढरी तीळ सुद्धा तुम्हाला ह्या पूजेमध्ये ठेवायची आहे. आता तुम्ही जर सगळे धान्य एकत्र करून ठेवले तरी चालेल, पण हे धान्य आपल्याला दान करायचे असतात म्हणून हे एकत्रित करू नका, कारण दान करतानाही समोरच्याला त्याची अडचण नको व्हायला. तर इथे मी तीळ ठेवली आहे, तर त्या तिळीला सुद्धा हळद कुंकू अक्षदा लावून त्यांची पूजा केली आहे. आता सूर्यदेवाला आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता हा नैवेद्य कुठला अर्पण करायचा, तर आपल्याला तुम्ही फक्त दूध आणि साखरेचा नैवेद्य दिला तरी चालेल. तर सर्वप्रथम मंडल काढून घेते आणि नंतर तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा, नैवेद्यम समर्पयामी. या पद्धतीने सूर्यदेवाला मी नैवेद्य अर्पण केला आहे. आता ही झाली पूजा. आता आपल्याला दूध उतू जाऊ द्यायचं आहे. आता दूध कसं उतू जाऊ द्यायचं हेही महत्त्वाचं आहे. आपण जिथे मांडणी करणार आहोत, अर्थात मांडणी तुम्हाला सकाळी करायची आहे, जेव्हा तुम्ही सूर्याला अर्घ्य देता त्याच वेळेत तुम्हाला ही मांडणी करून घ्यायची आहे. आता ज्यांच्या घरात ही प्रथा नाही आहे किंवा आता आमच्याकडे असं नाही केलं जात, तर आम्ही करू शकतो का? तर हो, तुम्ही करू शकता, याने वाईट काहीच होणार नाही आहे. उलट सूर्याची उपासना केल्यावर आपला जो सूर्यग्रह आहे तो बलवान होतो आणि अर्थात आपणही तेवढं सामर्थ्यवान, बुद्धिवान, त्यांची जेवढी काही कार्यक्षमता आहे तर ती थोडीफार आपल्यातही येते. तर बघा, जिथे तुम्ही पूजा मांडणी केली आहे त्याच्याच अगदी समोर तुम्हाला हे दूध उतू जाऊ द्यायचं आहे. म्हणजेच काय, देवाच्या समोर. मग ताई आम्ही गॅलरीत करू शकतो का? तर हो, तुम्ही करू शकता, पण जिथे पूजा मांडणी केली आहे तिथे केलं तर अतिशय. रथसप्तमीला दूध का बरं उतू जाऊ द्यायचं, तर त्याच्या मागची पण एक कहाणी आहे. लक्षात घ्या, आपल्या घरात जेव्हा वास्तुशांती होते तेव्हा सर्वप्रथम आपण आपल्या नवीन घरात दूध उतू जाऊ देतो का, तर वर्षभर धनधान्याची कमतरता भासत नाही. त्याच पद्धतीने रथसप्तमीला सूर्यांप्रती आपल्याला हे जे दूध आहे ते ना उतू जाऊ द्यायचं आहे. बऱ्याच वेळा काही ठिकाणी गॅसवर उतू जाऊ देता, पण जर तुम्ही घरात समिधा किंवा शेणाच्या गौऱ्या या पद्धतीने जर ह्या एकत्रित करून जर दूध उतू जाऊ दिलं तर तुम्हाला खूप चांगला परिणाम बघायला मिळेल. हे दूध उतू जाऊ देताना जिथे मांडणी तुम्ही केली आहे त्या मांडणीच्या उत्तर दिशेला तुम्हाला दूध उतू जाऊ द्यायचं आहे. जिथे मांडणी केली आहे त्या मांडणीच्या उत्तर दिशेला, म्हणूनच मी जिथे मांडणी केली आहे त्याच्या समोरच हे ठेवलेलं आहे. आता जर तुमच्याकडे समिधा असेल, गौऱ्या असेल तर त्यासुद्धा तुम्ही टाकाव्या. माझ्याकडे आता समिधा नाही आहे, पण मी त्या गौऱ्या टाकल्या आहे. तुमच्याकडे असेल समिधा म्हणजे 5 झाडांची जे लाकडं आहे त्याला समिधा म्हणतात. तर आता हे झाल्यावर हे एक सुगड किंवा बोळकं मी घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी दूध टाकलं आहे. त्या दुधामध्ये तुम्हाला थोडीशी तांदूळ घ्यायचे आहे, तांदूळ टाकायचे आहे. त्याच्याबरोबर पांढरे तीळ टाकायचे आहे तुम्हाला आणि साखर टाकायची आहे. साखर तुम्हाला टाकायची आहे या पद्धतीने. तर आता हे तिन्ही पण जिन्नस एकत्र करायचं आहे आणि हे तुम्हाला इथे या प्रज्वलित केलेल्या अग्नीवर तुम्हाला टाकायचं आहे. सर्वप्रथम मी ह्या अग्नीची देखील पूजा करून घेते. पूजा करून झाल्यावर अग्नीलाही फुल अर्पण करायचं आहे आणि हे जे काही तुम्ही पेटवलं आहे त्याच्यावर तुम्हाला सुगड किंवा बोळके ठेवायचे आहे. आता मी जिथे पूजा मांडणी केली आहे त्याची उत्तर दिशा म्हणजेच माझी इकडची येते. तर मी जेव्हा हे बोळकं ठेवणार तर मी हे उत्तर दिशेलाच तोंड करून ठेवणार की जेणेकरून ते प्रज्वलित होईल आणि जेव्हा दूध उतू जाईल तर हे उत्तर दिशेलाच उतू जाईल या पद्धतीने. आता याला थोडासा टाइम लागेलच उतू जाऊ द्यायला, कारण दूध तापायचं आहे. आता हे उतू जाऊन देऊपर्यंत तुम्हाला सांगते पुढे काय करायचं. ही जी मांडणी तुम्ही करून घेतलेली आहे, हे जे सप्तधान्य आपल्याला दान करायचं आहे, तर हे सप्तधान्य संपूर्ण पूजा झाल्यावर रथसप्तमीच्या दिवशी एखाद्या गरजूला आवर्जून दान करा. सगळे मग त्याच्यात पांढरे तीळ आहे आणि जे काही सप्तधान्य तुम्ही ठेवलेलं आहे सगळं तुम्हाला दान करायचं आहे. जो काही तुम्ही दुधाचा प्रसाद तुम्ही ठेवलेला आहे तर तो प्रसाद तुम्ही घरच्यांना देऊ शकता, तुम्ही स्वतःही ग्रहण करू शकता. आणि आता हे जेव्हा आहे ना दूध उतू जाईल हे, तर आता हे जे काही बोळके आहे तर हे याचं दूध जेव्हा उतू जाईल तर हे उत्तर दिशेला उतू गेलं पाहिजे, कारण सूर्यदेवाचं देखील उत्तरायण सुरू आहे आणि जेव्हा हे दूध उत्तर दिशेला जातं तेव्हा आपली देखील उत्तरोत्तर प्रगती होते असं म्हटलं गेलं आहे. म्हणून हे दूध सुद्धा तुम्हाला उत्तर दिशेला उतू जाऊ द्यायचं आहे. तर जेव्हा हे सगळं दूध उतू जातं त्याच्यामध्ये तांदूळ आणि थोडेशा तीळ असतातच, तर याची देखील आपण नंतर गॅसवर शिजवून खीर करावी आणि त्याचा प्रसाद तुम्ही ग्रहण करू शकता. जेवढं उतू जाता येईल तेवढं उतू जाऊ द्यावं आणि उरलेल्या सामानाचं तुम्ही खीर करू शकता. आता हे जे बोळकं आहे तर हे तुम्हाला निर्माल्यात टाकायचं आहे. खालच्या ज्या काही समिधा होत्या तर त्यासुद्धा एकत्र करून तुम्हाला निर्माल्यात टाकायचे आहे. या पद्धतीने आपल्याला सूर्याची उपासना करून आपल्या वास्तूमध्ये दूध उतू जाऊ द्यायचं आहे. रथसप्तमीला जेव्हा दूध उतू जातं तेव्हा आपल्याही घरात भरभराट होते, सुख शांती समाधान आरोग्य प्राप्त होतं. यासाठी ही सुद्धा विधी करायला चुकवू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.